ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज श्रीलंका विरुद्ध ऑस्ट्रेलिया असा सामना रंगणार आहे. गेले 2 सामने पावसामुळे मात्र रद्द करण्यात आले. श्रीलंकेसाठी त्यामुळे हा सामना अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. या सामन्यात श्रीलंकेला ऑस्ट्रेलियाच्या दमदार फलंदाजाचा सामना करावा लागेल. तर उद्या मात्र हाय व्होल्टेज असा सामना बघायला मिळणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान, अर्थातच युद्धच जणू असाच हा सामना रंगेल. न्यूझीलंड विरुद्ध तिसरा सामना पावसामुळे वाया गेल्यानंतर भारतीय संघ आता सर्वात महत्त्वाच्या लढतीकरता मँचेस्टरला रवाना झालाय. बीसीसीआयनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर टीम इंडियाचा मँचेस्टरला रवाना होत असतानाचा video हा पोस्ट केलाय. बॉलिवूडचा सल्लू मियाँ अर्थात अभिनेता सलमान खान सध्या भारत सिनेमामुळे चांगलाच चर्चेत आहे. नुकताच सलमानचा एक video व्हायरल झालाय आणि या व्हिडिओमध्ये सलमान मध्यरात्री लुलिया वंतूर सोबत सायकल राईड करताना दिसतोय. रात्री 2:30 वाजता सलमान सायकल राईड करत होता आणि त्यावेळी त्यांच्यासोबत मलायका अरबाजचा मुलगा अरहान खान देखील उपस्थित होता. वर्ल्ड कप मधल्या भारत पाकिस्तान या सामन्याची उत्सुकता जगभरातल्या अर्थातच क्रिकेट प्रेमींना लागली आहे. पण या मॅचवर सुद्धा पावसाचं सावट आहे. जर पाऊस पडलाच तर फायदा कोणाला होणार आहे पाहूया.
रविवारच्या महामुकाबल्यावर पावसाचं सावट. भारत पाकिस्तान सामन्याला पावसाचं ग्रहण. सामना रद्द झाल्यास कुणाला फायदा? रविवारच्या भारत पाकिस्तान मधल्या महामुकाबल्याकडे सगळ्या जगाच्या नजरा लागल्यात, पण या हाय व्होल्टेज सामन्यालाही पावसाचं ग्रहण लागलंय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार मँचेस्टरमध्ये सध्या ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे पावसाची शक्यता 50% आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शहरात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसंच 16 जूनला म्हणजे सामन्या दिवशी दिवसभर ढगाळ वातावरण असणार आहे. रविवारी सकाळी 9, 11 आणि दिवसभरात 3 वेळा पाऊस पडण्याची शक्यता आहे. इंग्लंडमध्ये जून महिन्यात सर्वात जास्त पाऊस हा मँचेस्टर शहरात पडलाय. पण भारत पाक सामना रद्द झाला तरी भारतीय संघाला याचा फायदा होणार आहे. भारतानं दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया विरोधात चांगला विजय मिळवलाय, त्यामुळे भारतीय संघ सध्या तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर न्यूझीलंडचा संघ 7 गुणांसह पहिल्या क्रमांकावर आहे. सध्या वर्ल्ड कपमध्ये प्रत्येक संघ एकूण 9 सामने खेळतो.